लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांची उपद्रवी टवाळखोरांना लक्ष्य करतायत. गेल्या 2 दिवसात संपूर्ण शहरात विशेष मोहीम राबवत पोलिसांनी गल्लीबोळांसह सार्वजनिक ठिकाणी टिंगल टवाळी करणाऱ्या 762 टवाळखोरांना पिटाळून लावलंय. पोलीस आयुक्तालय हद्दीतील उद्याने, मोकळी मैदाने, शाळा महाविद्यालयातील मैदाने आणि इतर सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करून सार्वजनिक शांतता बिघडवणाऱ्या टवाळखोरांचा शोध घेऊन कठोर कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जारी केलेले आहेत. त्यानुसार दर शुक्रवारी आणि शनिवारी ही कारवाई केली जाते. 26 आणि 27 एप्रिल रोजी राबवलेल्या विशेष मोहिमेत परिमंडळ 1 हद्दीमधील panchvati, अडगाव, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर, Mumbai नाका या पोलीस ठाणे हद्दीत सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या 385 आणि परिमंडळ 2 हद्दीतील सातपूर, अंबड, चुंचाळे चौकी, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड, देवळाली कॅम्प या पोलीस ठाणे हद्दीतील 377 अशा एकूण 762 टवाळखोर इसमांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 112, 117 अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे वेळोवेळी विशेष मोहीम राबवून सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरी करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला. तुषार ढेपले, nashik news, Nashik.